So good morning मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, कॅमेराला काय झालं हे? एक मिनिट. होय, कपडा पडला साला घाणीत. तर मित्रांनो, आज आपण कामाला सुरुवात करतोय फायनली. साडे दहा पावणे अकरा वाजायला आलेत, ऑलमोस्ट दहा चाळीस झालेत. आणि मित्रांनो काय सांगणार, काल मित्रांनो काय आळस भरला होता, काय झालं काल, चांगल्या चांगल्या ट्रिप माझ्या हातातून गेल्या आणि शेवटी काहीच काम काल झालं नाही माझ्याकडनं. आणि रात्री मी सात वाजता ऑनलाईन केलं परत एकदा आणि एक दो ठाणा रिटर्न ट्रिप मारली. कारण आपल्याला एक आपण स्वतःच्या मनाला एक उद्दिष्ट घेतलं होतं की आपण एकही दिवस वाया घालवणार नाही, पूर्ण ट्वेंटी फाय डेज काम करणार, ते चॅलेंज आपण पूर्ण करणार. पण एक दिवस आपला खाडा झाला होता, सो तो पण आपण भरून काढायचा ह्याच्यात होता. पण आता मित्रांनो परत एक दिवसाचा गॅप झालाय, कारण काय मागचा तो एक दिवसाचा गॅप आपण कंप्लीट करण्याला आलो होतो, म्हणजे अर्धा दिवसाचा केला होता. काल पण आपला अर्ध टार्गेट पूर्ण झालं, पण अर्ध बाकी राहिलं. सो असं दोन दिवसाचे अर्धे अर्धे पकडले तर एक दिवस परत आपला हे गेला आणि आपल्याकडे राहिलेत फक्त चार दिवस. सो let see, बघूया आपण ते चार दिवस पूर्ण करू शकतो की नाही. ॲक्च्युली हे तीन दिवस पूर्ण मी काम करतोय, पण एक दिवस माझा गॅप ह्याच्यासाठी पाचचे पाच दिवस मी दाखवले नाही, कारण चॅलेंज थोडं उशिरा चालू झालं, थोडंसं प्रायव्हेट ट्रिप होतं आणि कंटिन्यू शेड्यूल टाईट होतं, त्यामुळे माझे ब्लॉग पण थोडे उशिरा उशिरा येत आहेत. सो let see, कामाला सुरुवात करूया आजच्या. आज बघूया, पहिलं तर सी एन जी भरायचं, काल मी सी एन जी भरलं नाही, उशीर झालेला. आणि काय ना, मॉरल डाऊन होऊन जातो जर तुमची इच्छा असेल आणि तसं काम नाही झालं तर मॉरल डाऊन होतं. I hope business आहे वरती खालती होतो, पण मित्रांनो शेवटी मन आहे, त्याला काय सांगणार ना, <laughs> असं आहे. सो चला, आपले पण काय कॅल्क्युलेशन्स असतात मग ते बिघडून जातात. सो चला कामाला सुरुवात करूया. बघूया आज पहिली ट्रिप कुठली भेटते, त्याच्या आधी सी एन जी भरूया आणि मग लॉगिंग करूया. चला. सो गाईज, आलोय आपण आता ठाण्याला, जस्ट कोळशेटला क्लायंटला ड्रॉप केलंय आणि ट्रिप पडतायत कुठला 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 काय माहिती मित्रांनो, खूप विचित्र विचित्र ट्रिप पडतायत. आणि गाड्या बघा मित्रांनो किती आहेत तिथं गाड्या, जवळजवळ नाही नाही म्हटलं तरी दहा बारा तेरा गाड्या आहेत मित्रांनो. एवढ्या गाड्या उभ्या आहेत की बस रे बस, कमीत कमी दहा बारा गाड्या उभ्या आहेत आज. काय माहिती काय, पण लोड बुकिंगच नाही आहेत आणि खूप गाड्या उभ्या आहेत आज. आणि नशीब आपल्याला पहिली ट्रिप एक्सक्लुझिव्ह लागली आणि चांगला रेट दिला आणि ठाण्याला आलोय आपण. जस्ट ड्रॉप करून थांबलोय कोलशेटला पार्क व्ह्यूच्या इथे. सो चला बघूया कुठली बुकिंग येते नेक्स्ट, घेऊया आणि निघूया इकडनं, इथं थांबण्यात काय अर्थ नाही आता. चला. सो मित्रांनो, आलोय आपण जुहू तारा रोडला, म्हणजे जुहू चौपाटीला. आणि इकडनं सरळ गेलं की इकडनं सरळ गेलं तर जुहू चौपाटी आहे आणि मागे विलेपार्ले वगैरे आहे. आणि इथे आपण जस्ट समोर तो गेट दिसतोय, तिथे जे डब्ल्यू मॅरिएट आहे, मध्ये ज क्लायंटला ड्रॉप केलाय. मित्रांनो एक योगा एक सांगतो, मी जेव्हा कधी इकडे आलोय, एक मिनटं, सो जेव्हा कधी मी तुला वाचतोय, हा. जेव्हा कधी मी जुहूला आलोय तर मी जे डब्ल्यू मॅरियटचीच बुकिंग घेऊन आलोय. काय माहिती काय, आता पण मला लगेच क्लिक झालं ते. मी जेव्हा पण आलो, ह्याच्या आधी आलो होतो खूप महिन्या आधी, मी या साईडला येत नाही. आज सॅटर्डे होता, ट्रिप पण काय पडत नव्हती चांगली म्हणून घेतली मी. आणि दीड तास लागला तरी पण यायला, अं, ठाण्यावरून यायला. आणि जस्ट ड्रॉप केलं कस्टमरला, पण त्याच हॉटेलला आणून ड्रॉप केलंय परत पण. आणि याच्या आधी पण आलो होतो तर तिथेच आलो होतो मित्रांनो. सो अशा प्रकारे इकडनं ट्रिप पडतायत, पण लांबून लांबून पिकअप आहेत. सो बघूया कुठली चांगली कामाची ट्रिप असेल ती घेऊया आणि निघूया. चला आता आपल्याला जायचं एक तर एअरपोर्ट साईडला, नाही तर साऊथ बॉम्बे साईडला. सो बघूया कुठली ट्रिप पडते इथनं. चला. सो जस्ट कस्टमर आलोय, जस्ट कस्टमर म्हणतो, जस्ट मित्रांनो आलोय आपण आता सहारा रोडवर. आपल्याला यायचं होतं एअरपोर्टला आणि एअरपोर्टच्या मागचीच बुकिंग भेटली आहे. जस्ट कस्टमरला आता घेऊन आलोय, त्यांना काय दुकानात गेले सामान घ्यायला आणि सहारा रोडवरती इथे थांबलोय. पुढे आपला शोरमावाला आहे ज्याच्याकडनं आपण शोरमा घेतो. सो असं काय आहे आणि थांबलोय आता वाट बघत कस्टमरची, कधी येतात. ट्रिप तर चालूच आहे, गाडी बंद करून ठेवली आहे मी आता. सो वाट बघतोय कस्टमरची, आले की त्यांना घेऊन ड्रॉप करू. दीड किलो पाच मिनिटावरती ड्रॉप पॉईंट आहे त्यांचा, ड्रॉप करू आणि मग जाऊ एअरपोर्टला. साडेतीन तर वाजलेत, आता बघू कुठली ट्रिप पडते. चला तो मित्रांनो आलोय आपण आता परेलला. परेलला येऊन उभा आहे मी आता. याला काय हे कोणतं हॉस्पिटल आहे, टाटा हॉस्पिटलच्या बॅक साईडला. आणि जस्ट थांबलो इथे. म्हटलं यार ट्रॅफिक तर एवढी होती आज वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला यायला की काय माहिती. मला वाटलं एक तासात पोहोचून, पण सव्वा तास लागले यार, सव्वा तासाच्या वरती लागला टाइम. आणि जस्ट कस्टमरला ड्रॉप केलं आणि इकडे आलो, तर फ्रेश वगैरे झालो. आणि काय फालतू रेट देतोय उबरला, तर रॅपिडोला तर काही कळतच नाही. उबर वाजतच नाही आहे, पण रॅपिडोला काही कळतच नाही. जिथे पाचशे रुपये दिलं पाहिजे तिथे दोनशे आणि अडीचशे रुपये रेट देतोय झाला. पडले गाव ओला तर शेट उचलली गेली चुकून. झालं बोंब.